DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
मार्च एप्रिल महिन्यातील तीव्र उन्हाळ्यात उपचाराअभावी गर्भवती माकडिणीचा मृत्यू झाला होता. वेळेवर रेफर न केल्याने हा जीव वाचविता आला नाही. या घटनेसाठी त्यावेळचे रेंज फॉरेस्ट ऑफिसर अमर सिडाम आणि त्यांचे कर्मचारी जबाबदार असल्याचं समोर आलंय. या प्रकरणासंदर्भात जिल्हाधिकारी, मुख्य वनसंरक्षक तसेच प्रधान सचिव नागपूर यांच्याकडे वारंवार निवेदन देण्यात आले. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्या काळात ACF Nilesh Sonawane यांनी पारदर्शक चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र 5 ते 6 महिने उलटून गेले तरी काहीच कारवाई झाली नाही. या प्रकरणात बाजारपेठेत सेटलमेंट किंवा कॉम्प्रोमाइज झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या. यावर प्राध्यापक पंढरी पाठे यांनी स्पष्ट केले की मी कधीही पैशाच्या बदल्यात तडजोड केली नाही आणि करणार देखील नाही. चुका मान्य करता येतात, पण पैसे घेऊन प्रकरण मिटवणे माझा स्वभाव नाही. सदर प्रकरणाची चौकशी नव्याने रुजू झालेल्या रेंज फॉरेस्ट ऑफिसर प्रणाली धर्माळे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. मात्र त्यांना घटनेबाबत काही माहिती नसल्याने चौकशी कितपत प्रभावी होईल याबद्दल शंका निर्माण झाली आहे. सोनवणे यांनी सुरुवातीला जबाबदारी स्वीकारूनही ती नंतर दुसऱ्याकडे ढकलल्याने संशय अधिक गडद झालाय. शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी प्राध्यापक पाठे यांनी स्वतः प्रणाली धर्माळे यांच्या कार्यालयात जाऊन आपले बयान नोंदवले. त्यावेळी त्यांनी पुन्हा स्पष्ट मागणी केली की ही चौकशी ACF Nilesh Sonawane यांच्या हातूनच व्हावी. ते अभ्यासू, अनुभवी आणि पारदर्शक अधिकारी असून त्यांचा ग्राउंड टच उत्तम आहे. त्यामुळे चौकशी प्रभावी होईल. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.